नमस्कार. भाग्य दिले तू मला या मालिकेच्या महारविवारच्या भागामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. सानियाला एक लेटर आलेलं असतं आणि तेवढ्यात राज, रत्नमाला आणि कावेरी तिथं हजर झालेले असतात आणि सानियाकडे पाहत म्हणतात, रत्नमाला आणि राज बोलतो की सानियामुळे बुडणार माहेरचा चहा. म्हणजेच राजने जे प्लॅनिंग केलेलं होतं सगळ्या इन्व्हेस्टरला माघार घ्यायला लावायची आणि त्यात राजला आता यश मिळालेलं आहे. त्यांनी बॅकआउट केलेलं आहे, त्यामुळं आता माहेरचा चहा बुडणार आहे आणि त्याला कारणीभूत असणार आहे ती सानिया. जेव्हा सानिया हे सगळं बघते तेव्हा तिला धक्का बसतो आणि सानिया म्हणते, हे काय आहे आणि काय चाललं तुमचं हे? त्यावेळेस रत्नमाला आणि राज पुढे येतात. राज तर इतका कॉन्फिडंटली सानियाशी बोलत असतो, तिथंच सानिया हरलेली असते आणि ती पुढं बोलणार तेवढ्यात रत्नमाला पुढे येते आणि इथे सानियाच्या खानदेशी कानाखाली वाजवते आणि म्हणते, हीच तुझी लायकी आहे. जेव्हा रत्नमाला सानियाला असं म्हणते आणि कानाखाली वाजवते त्यावेळेस कावेरीच्या चेहऱ्यावर एक वेगळी स्माईल आपल्याला पाहायला मिळते आणि सानियाचं तोंड पाहण्यासारखं झालेलं असतं. फायनली राज, रत्नमाला आणि कावेरी यांनी लढाई जिंकलेली आहे, ती म्हणजे आता माहेरचा चहा परत मिळण्याची. आणि राज, कावेरी आणि रत्नमाला पुन्हा एकदा माहेरच्या चहामध्ये दिमाखात एंट्री करताना पाहायला मिळतील. Thank you.